रामशेज प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी. मराठा साम्राज्यातील बरेच गडकिल्ले सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातील व घनदाट अरण्यामध्ये आहेत. रामशेज किल्ला मात्र यास अपवाद ठरला आहे. नाशिकच्या जवळ असलेला हा किल्ला मैदानी प्रदेशामध्ये मोडतो. संपूर्ण नाशिक शहरातून या किल्ल्याचे दर्शन आपल्याला करता येते. मूर्ती लहान पण कीर्ती महान ही युक्ती सार्थ ठरवणारा किल्ला म्हणजे रामशेज. रामशेजच्या लढाईचे वर्णन सर्वप्रथम मुघलांच्या कागदपत्रात आपल्याला वाचायला मिळाले व त्यानंतर खरा इतिहास उजेडात आला. रामशेज या शब्दाचा अर्थ होते रामाची शय्या. चला तर पाहूया रामशेज किल्ल्याचा संपूर्ण इतिहास आणि येथील भौगोलिक रचना.
गुड मॉर्निंग मंडळी. तर हा आहे गिरणारे रोड आणि जबरदस्त दुकानचं साम्राज्य आहे. रामशेज दुर्गाकडे जात असताना सर्वत्र दुकानचा नजारा, हू, कडाक. आणि हा इथला व्ह्यू एकदम विहंगम, बघा तुम्ही, एकदम जबरदस्त. सकाळचे सहा वाजल्यात आणि हा असा नजारा.
रामशेजकडे जात असताना वातावरण एकदम दुंफलेलं आणि फुगलेलं होतं. हवेमध्ये जाड धुके होती. ते जणू आपल्याला संपूर्ण दृश्यापासून वेगळं करत होती. या धुक्यातून रस्ता दिसत असला तरी तो धूसर आणि अस्पष्ट दिसत होता. हवेतील थंड गारवा वाजत होता. जणू सर्व विश्व एकाच मोठ्या गडबडीमध्ये सापडलं होतं. हेल्मेटच्या काचा खाली करताच आकाशात गडद रंगाच्या पार्श्वभूमीवर त्यात लपलेला जाड्यांच्या शेंड्यांचा फुगा दिसत होता. वाऱ्याचा आवाज जरा वेगळाच, अजीब आणि गडबड करणारा होता. जणू काही हवेतील प्रत्येक कण आपापसात चुरस लावत होता. डोंगराच्या उंचीवरून येणारी वाऱ्याचे झंकार, त्यात मिसळलेला धुंकार, हे सर्व वातावरण एका गोंधळात लोटत होतं. हे फुगलेलं वातावरण एक गूढ आणि वेगळं वळण घेऊन पुढे जात होतं. फुगलेल्या धुक्यामध्ये आपलं मन आणि शरीर थोडं गोंधळलेल्या अवस्थेमध्ये सापडलं आणि कधी काहीतरी घडलं की नाही असं वाटत होतं.
तर अशा प्रकारे आपण येऊन पोचलो रामशेज किल्ल्याच्या पार्किंग झोनमध्ये. इथे पूर्ण पार्किंग झोन लावलेला आहे आणि समोरच दिसतोय रामशेज दुर्ग. रामशेज दुर्ग म्हणजे प्रभू रामचंद्राची शय्या.
वनवासात असताना भगवान श्रीरामाने याच डोंगरावर काही दिवस मुक्काम केला होता. त्यामुळे प्राचीन काळापासून या डोंगराला रामशेज हे नाव मिळाले. शिवछत्रपतींच्या निधनानंतर मराठेशाहीला सहज नामोहरण करता येईल या उद्देशाने औरंगजेबाने शहाबुद्दीन फिरोज जंग या सरदाराला महाराष्ट्राच्या मोहिमेवर पाठविले होते. त्या काळात नाशिक व आसपासचा प्रांत मोगलांच्या ताब्यात होता. औरंगजेबाच्या या आक्रमणाची कुणकुण लागताच छत्रपती संभाजीराजांनी या किल्ल्याच्या रक्षणार्थ साल्हेरचा किल्लेदार रामशेजवर रवाना केला होता. अशा प्रकारे आता चालू झाली रामशेज दुर्गाची लढाई.
तर छत्रपती संभाजी महाराजांच्या काळात हा किल्ला अजिंक्य राहिला. जवळजवळ औरंगजेबाला पाच वर्षे लागले हा किल्ला जिंकण्यासाठी.
औरंगजेबचा सरदार फिरोज जंग रामशेजवर चाल करून आला तेव्हा किल्ल्यावर केवळ सहाशे मावळे होते. चार पाच तासामध्ये किल्ला ताब्यात घेऊ असा फिरोज जंगचा उद्देश होता. त्यासाठी त्याने नाना तऱ्हेने हल्ला चढविला. वेढा कडक केला, सुरुंग लावले, मोर्चे बांधले, तसेच लाकडी दमदमे तयार करून त्यावर तोफा चढविल्या. तरीही रामशेज हाती येत नव्हता. गडावरच्या मावळ्यांनी गोफणीच्या दगडांच्या साह्याने प्रतिकार चालू ठेवला होता. किल्लेदाराने चहूबाजूने मुघली सैन्यावर हल्ले चढविले. मुघलांचे मनसुबे धुळीस मिळून गेले. मग वेढा फोडण्यासाठी शंभूराजांनी पाच ते सात हजारांची फौज पाठवली. युद्ध झाल्यावर मात्र मुघलांना माघार घ्यावी लागली. फिरोज जंग किल्ल्याचा वेढा सोडून जुन्नरला निघून गेला. नंतर औरंगजेबाने बहादूर खानाला रामशेजला पाठविले. किल्ला जिंकण्यासाठी त्याने चक्क मांत्रिकाचा वापर केला होता, परंतु त्यास अपयश आले. मुघली सैन्याचा धीर मात्र सतत चार वर्षांनी अपयशाने खचून गेला होता. बहादूर शहाने संतापून रामशेजच्या पायथ्याशीच बरीच जाळपोळ केली. जाळपोळ करून सुद्धा बहादूर शहाचे इथे काहीच चालले नाही. शेवटी कंटाळून तो निघून गेला. शेवटी औरंगजेबाने कासिम खान किरमानी या सरदाराला अखेरीस रामशेजच्या मोहिमेवर पाठविले, परंतु तोही अपयशाचा धनी ठरला. एवढा छोटासा गड मराठा सैन्याने तब्बल पासष्ट महिने अजिंक्य ठेवला होता.
तर आपण अर्धा तासाची चढाई केली आणि येऊन पोचलो प्रभू रामचंद्राच्या मंदिरामध्ये. तर जवळजवळ प्रभू रामचंद्र जेव्हा पंचवटीला जात होते तेव्हा ह्या गडावरती त्यांनी निवासस्थान केला होता, म्हणून ह्या गडाचं नाव आहे रामशेज, म्हणजे रा प्रभू रामचंद्राची शय्या.
गुफेमध्ये गारवा वाटत होता. मारुतीरायासह अनेक देवी देवता या गुहेमध्ये विराजमान आहेत. तसेच एका बाजूला शिलालेख दिसून येतो. सध्या गुफेमध्ये काही साधूंचं वास्तव्य होतं. गुहेच्या खालच्या बाजूस एक पाण्याचं टाकं दिसून आलं. बाराही महिने याच्यामध्ये पाणी असतं. हे पाणी पिण्यायोग्य आहे. गुहेच्या समोरून जाणाऱ्या पायऱ्या थेट गडमाथ्यावर जातात.
तर प्रभू रामचंद्राच्या मंदिरापासून थोडंसं पुढे आलो, लगेच आपल्याला बघा भग्न अवस्थेमध्ये प्रवेशद्वाराचं दर्शन होते. सध्या त्याची अवस्था एकदम दयनीय आहे.
गडाच्या दोन्ही टोकामधील भागात आपण येऊन पोचलो. हा भाग बराचसा अरुंद आहे. समोरच बुजलेल्या अवस्थेत गुप्त दरवाजाचे दर्शन झालं. या वाट्याने खाली गेल्यास समोर देहेरच्या किल्ल्याचे दर्शन होते. पेठ रोडने चालणारी दूरवरची वाहतूक येथून निहाळता येते.
दरवाजामधून वरती आल्यानंतर एक मार्ग आपल्याला खालच्या दिशेने जाताना दिसतोय. तिथे आपल्याला बघा दोन अशा कातालात खोदलेल्या गुफांचे दर्शन होते. सध्या त्या भग्न अवस्थेमध्ये आहेत आणि त्याच्या लेफ्ट साईडमधून एक रस्ता जातो, तिथे आपल्याला भगवा ध्वज आहे, काही पाण्याच्या टाक्या आहेत आणि उद्ध्वस्त वास्तू आहेत, त्याचं दर्शन करूया आता.
समोर ध्वजस्तंभ नजरेस पडत होता. छत्रपती शंभूराजांच्या जन्मदिनी येथे मोठा सण साजरा केला जातो असं स्थानिकांकडून समजलं.
या इथे लगेच आपल्याला बघा एक पाण्याचा टाका बघायला भेटते आणि भगवा ध्वज फडकताना आपण तिथेच जाऊया.
ध्वजस्तंभ किल्ल्याच्या मुख्य बुरुजावर दिसून आला. या ठिकाणी उंच कडा आहे. खाली आशेवाडी पायथ्याचं गाव दिसत होतं. सुमारे चार पाच किलोमीटर अंतरावर चामार लेणीचं डोंगर नजरेस पडत होतं. अगदी त्याही पलीकडे दूर दूर पांडवलेणींचा डोंगर सुद्धा दिसत होता. वातावरण अगदी स्वच्छ असेल तर उजव्या बाजूला दूरवर अंजनेरी पर्वत व ब्रह्मगिरी पर्वतात सुद्धा न्याहाळता येतो. बरेच हौशी ट्रेकर्स रामशेज व चामार लेणींचा ट्रेक हा एका दिवसात पूर्ण करतात.
तर या इथे आपल्याला लगेच बघा चुन्याच्या गाण्याचं दर्शन होतंय. चुन्याच्या गाण्यापासूनच एक रस्ता जातोय, हत्ती दरवाजा. इथून हा आहे हत्ती दरवाजा.
चुन्याच्या गाण्यापासून खालच्या बाजूस जाण्यास सुरुवात केली. हत्तीसारखा दिसत असलेला दरवाजा नजरेस पडत होता. काताळ कापून पायऱ्या बनविल्या आहेत. दरवाजाचे काम अर्धवट झालेले दिसून आले. अत्यंत अरुंद असा हा मार्ग बनवण्याचे काम अंतिम टप्प्यात आले होते. मात्र नेमका मोगलांचा त्यावेळी आक्रमण झाले व काम थांबले. या दरवाजाचे ठिकाण पाहता गोमुखी पद्धतीची रचना करता येत नसल्याने त्याचे तोंड उत्तरेकडे केल्याचे दिसून आले. त्याच्या खाली एक अजून पायरी मार्ग अर्धवट अवस्थेमध्ये दिसून आला. याच्यावरून लक्षात येते की पूर्वीच्या काळी काताल खोदून कशा प्रकारे बांधकाम केले जायचे ह्याचे उत्तम नमुना.
हत्ती दरवाजा आपण एकदम व्यवस्थित बघितला. आता आपण जाऊया भवानी मातेच्या दर्शनाला.
रामशेज पाहत असताना एक गोष्ट मात्र ध्यानात आली की या किल्ल्याची रचना एकदम साधीच आहे. तरीही मराठ्यांनी हा किल्ला साडेपाच वर्ष अजिंक्य ठेवला होता. यावरून त्यांच्या पराक्रमाची प्रचिती येते.
गणेश कुंड आपण व्यवस्थित बघितला, खूप सारे फोटो वगैरे काढले. आता निघूया आपल्या पुढच्या प्रवासाला. तर गणेश कुंडाला लागूनच चार पाच अशा पाण्याच्या टाक्या आहेत. पाणी एकदम शुद्ध आहे. आलात तुम्ही इथला पाणी जरूर प्या, एकदम अवतीभोवतीच आहेत. रामशेज गडावरती आपल्याला खूप साऱ्या वस्तू बघायला भेटतात, तलावाला बघायला भेटतात, पाण्याच्या टाक्या बघायला भेटतात, ऐतिहासिक वास्तू बघायला भेटतात.
प्रदीपचंद्रलेखेव सहिष्णु विष्णुवंदिता सहस्रो शिवशैषा मुद्रा भद्राय राजते. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवछत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
हर हर जय श्रीराम.
जय श्रीराम. हर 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 हर.
तर पाण्याच्या टाक्या इथूनच एक रस्ता जातो जिथे भवानी मातेचं मंदिर आहे आणि किल्लेदार वाडा आहे, आणि त्याच्या इथून एक रस्ता जातोय तिथे उत्तर चौकी आणि चोरखिंड आहे. तर आपण सर्वप्रथम चोरखिंड आणि उत्तर चौकी बघूया. भटकंती दरम्यान आपल्याला खूप काही गोष्टी बघायला भेटतात, नवीन माणसं भेटतात, काही ना काही नवीन आपल्यासोबत घडत असते. तर ह्या भटकंती दरम्यान आपल्याला शाळकरी मुलं भेटली होती, त्यांच्यासोबत मस्त आपण घोषणाबाजी केली आणि त्याच्या इथूनच एक रस्ता गेला आणि तिथे आपल्याला बघा चोरखिंडीचं दर्शन झालेलं आहे.
शिव घोषणा केली.
आता चोरखिंड कशी आहे मी तुम्हाला प्रत्यक्ष दाखवतो. बघा हा, बघाच तुम्ही कशा पद्धतीने आहे ते. Let's go. तर मित्रांनो ही आहे चोरखिंड, म्हणजे पूर्वीच्या काळी हा चोर दरवाजा होता. तर मी दाखवतो कशा पद्धतीने चोर दरवाजा आहे तो. तर बऱ्यापैकी प्रशस्त आहे बघा, एकदम काताळ फोडून त्याची कमांड बघा एकदम जबरदस्त आहे आणि ॲट ए टाइम एक माणूस जाऊ शकतो. आणि इथे बघा एक दरवाजा आहे, इथे बघा हा पूर्वीच्या काळी इथून हा चोर वाट होती. आता काही काळाने ही वाट वापरात येत नसावी. आणि पुढे पण मार्ग दिसतो मला, दाखवतो कशा पद्धतीने ते. इथून पुढे पण इथून मार्ग होता, आता तो
पाणी.
वापराचा नाही.
संपूर्ण गडाभोवती वास्तूंची शृंखला आपल्याला पाहायला मिळते. खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या इथे आपल्याला पाहायला मिळतात. आज संपूर्ण गडाभोवती सोनेरी रानवा गच्च दाटून आलाय. गडाची नासधूस बऱ्यापैकी झालेली दिसून आली. एकेकाळी औरंगजेबाला रडवणारा हा दुर्ग आज बकास आणि भग्न अवस्थेमध्ये उभा आहे.
इथे आपल्याला खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या बघायला भेटतात. आता चोर दरवाजापासून आपण वरती चढलो, तिथे पण पाण्याच्या टाक्या बघितल्या आणि त्याच्यापासून थोडंसं पुढे आलो, इथे पण पाच सहा मोठ्या मोठ्या पाण्याच्या टाक्या आहेत. म्हणजे तुम्ही याच्यावरून अंदाजा लावू शकतात पूर्वीच्या काळी इथे सैन्यांचा मोठ्या प्रमाणावर राबता असावा.
जवळजवळ आपण संपूर्ण गडमाथ्याला वळसा मारला होता. हा गडमाथा फिरण्यासाठी आपल्याला दोन ते तीन तासाचा कालावधी लागला होता. सर्व ऐतिहासिक वास्तू शूट करण्याचा प्रयत्न केला. परत एकदा तेच शाळकरी विद्यार्थी आपल्याला दिसून आले. त्यांना पाहून मला माझं बालपण आठवलं. मजा मस्ती करणारे ते दिवस आठवले. थोडा वेळापुरता मी भूतकाळात गेलो.
अरे पडतील पडते, आराम आराम आराम.
ए बाब्या दाखवायला तू तर खरंच युट्यूबर. हे आमची फॅमिली, ही आमची फॅमिली आहे. आम्ही चाललोय आता फिरायला गड गड किल्ले.
हे त्याच्यात
चला चलो.
पाण्याच्या टाक्यापासून वरच्या दिशेला आलो. किल्लेदारांचा वाड्याचं दर्शन झालेलं आहे आणि आता सध्या भग्न अवस्थेमध्ये हा वाडाचा अवशेष आपल्याला बघायला भेटते आणि त्याच्या शेजारीच काही पाण्याच्या टाक्या होत्या. हा सध्या आता भग्न अवस्थेमध्ये हा वाडा आहे. हा पूर्वीच्या काळी किल्लेदारांचा वाडा होता, बट आता सर्व याच्या वास्तू ढासळलेल्या आहेत. तर किल्लेदारांचा वाडा सुद्धा बघितला, शाळेतले बोळे भेटलेले होते आपल्याला, खूप सारी मस्ती केली त्यांच्यासोबत. आता आपला शेवटचा मंदिर आलेला आहे भवानी मातेचा. भवानी मातेचा आशीर्वाद घेऊ आणि आपण परतीच्या प्रवासाला लागूया, कारण की सूर्यदेव आता तापायला लागलेला आहे. सो फटाफट जाऊ, भवानी मातेचं दर्शन घेऊ आणि परतीला लागूया. आपलं भवानी मातेचं दर्शन झालेलं आहे आणि आता इथूनच लागूया आपल्या परतीच्या प्रवासाला. सो छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी.